उद्धव ठाकरेंनी शब्द खरा करून दाखवला. सांगलीतून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर. चंद्रहार पाटील यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. सांगलीतून चंद्रहार पाटील लढतील अशी घोषणा त्यांनी केली होती. SANGLI सभा घेत देखील चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यानुसार चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीमध्ये भाजपनं विद्यमान खासदारांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे. संजय काका पाटील तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडून असतील. SANGLI लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते विशाल पाटील गेल्या काही दिवसांपासून तयारी करत आहेत. काँग्रेसच्या वाट्याला महाविकास आघाडीत हा मतदारसंघ आला नाही तर विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवावी अशी काही समर्थकांची भूमिका आहे. शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात सांगलीच्या जागेवरून तिढा सुटला नाही तर इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दरम्यान SANGLI लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील तिरंगी लढत झाली होती. तिरंगी लढतीत संजय काका पाटील यांचा विजय झाला होता. संजय काका पाटील यांच्या विरोधात गेल्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील लढले होते, तर वंचितकडून गोपीचंद पडळकर लढले होते. विरोधी मतांमध्ये विभाजन झाल्याने संजय काका पाटील विजयी झाले होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.